नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जे लंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आजचा विषय आहे एक छोटीशी सेवा आहे. तत्पूर्वी सर्वांना शुभ गुरुवार. तर सेवेचं नाव आहे घोरकुष्ठोद्धार स्तोत्र. या सेवेने कित्येकांना मोठमोठ्या संकटातून वाचण्याचा अनुभव सिद्ध असं सेवा आहे. खूप जण वाचलेत या सेवेने. आता जर एखाद्या व्यक्तीला म्हणजे जेलमध्ये वगैरे जावं लागत असेल, म्हणजे तुमच्यावर केस वगैरे होत असेल, एखाद्या व्यक्तीला कोर्टाची चक्कर मारावं लागत असेल, तर अशांसाठी ही सेवा आहे. तर आज गुरुवारपासून तुम्ही ही सेवा करू शकता. आजपासून सुरुवात केल्याने आज ते पुढच्या गुरुवारपर्यंत ही 8 दिवसाची सेवा करून बघा. त्याच्यासाठी काही असं हे काय म्हणतात त्याच्यासाठी नियम असं काही नाही. ब्रह्मचर्य पाळा किंवा नाही पाळा, तुमची मर्जी आहे. पण शाकाहारी राहायचं आपण, मांसाहार वर्ज्य आहे पूर्ण. आणि लोकांचं पाणी वगैरे पिऊ शकता, नाही पिलं तर चांगलंच आहे. तर ही सेवा पूर्ण श्रद्धेने, भावनेने, विश्वासाने करायचं आहे. आणि आता तुम्ही 3 वेळा म्हणा किंवा 11 वेळा म्हणा, जर हे स्तोत्र म्हणायला बसलात तर उदबत्ती लावायचं, दिवा लावायचं देवाऱ्यावर आणि मुलांशी वगैरे गप्पे मारायचं नाही, कुकरला शिट्टी बंद कर, अभ्यास घेत घेत करायचं नाही किंवा नवऱ्याशी संवाद साधत किरकिरी करत हे सेवेला बसायचं नाही. तर ही सेवा पूर्ण श्रद्धेने करायचं तर आपल्याला लवकरात लवकर अनुभव मिळेल. तर एका ताईंचंच मला मध्ये फोन आलेलं होतं की तेही असेच त्यांचे पती सरपंच होते, त्यांची काही चूक नसताना त्यांना लोकं चुका त्यांच्यावर आरोप करत आहेत, तर असं म्हणत होते आणि त्यामुळं मला ही सेवा आठवलेली आहे. आणखीन एक म्हणजे दुसरा असं आहे की ती गोष्ट हडपसरमधील मठामध्ये हरपळे भाऊंनी सांगितलेले आहे की कालभैरव कष्ट घ्यायला. तर आमचं 4ला दर गुरुवारी काल हे असतं आहे स्वामीचरित्र सारामृत. तर कालभैरव कष्टक एक दगडू सखाराम वाडेकर आहे त्यांचं नाव. तर ते मरणाच्या दारात, म्हणजे खूप गंभीर आहेत ते, त्यांचं ॲक्सिडेंट झालेला आहे, पोटाची शस्त्रक्रिया चालू आहे. तर त्यांच्यासाठी कालभैरवाष्टक हे घ्यायला सांगितले आहे. तर तुम्हीही त्यांच्या त्यांना चांगले ते सेफ राहण्यासाठी तुम्हीही म्हणू शकता किंवा तुम्हाला पैशाची मदत करायची असेल तर त्याच्यासाठी नंबर आहे 9767727992. इंग्लिशमध्ये सांगते 9767727992. तर ज्यांना कोणाला पेटीएम करायचं आहे त्याने करा किंवा आपण आपलं त्यांच्यासाठी कालभैरवाष्टक हे स्तोत्र म्हणू शकतो. आणि जे अडचणीत आहे त्यांच्यासाठी मी सांगितलेले आहे घोरकष्टांत स्तोत्र. मोठमोठ्या अडचणीतून ते आपल्याला वाचवत आहे. तुमची भावना अत्यंत खूप शुद्ध ठेवून पूर्ण स्वामींच्या चरणी लीन होऊन पूर्ण विश्वासाने ही सेवा करा आणि तुम्हाला आलेला अनुभव कमेंटमध्ये सांगा. मागं आहे ते प्लॅन्ट आहे, हे बघा मनी प्लॅन्ट म्हणतात त्याला. हे माझ्या सासूबाईंनी लावलेलं होतं मनी प्लॅन्ट. आता आम्ही बाहेर बसलेली आहे म्हणून दाखवलेली आहे. तुळशीची 2 रोपं आहेत तिथं, मनी प्लॅन्टमध्ये काय बाजूला एक आहे. पैसे येण्यासाठी हे लावायचं असतं मग सासूबाईंनी सांगितलं होतं. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थला विसरू नका आणि जे चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांचे काही अनुभव असेल तर 7276282672 या नंबरवर कळवा, 7276282672. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या द्या, आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संबंध चांगला ठेवा, तुमच्या नावाचं ठेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.